जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे काही दिवसापूर्वी सुरू झालेल्या वटवृक्ष संकल्पनेतील नगर संगमनेर रोड लगत असलेल्या सुमारे 11 वटवृक्षांना पाणी घालण्याचा संकल्प वाढदिवसानिमित्त करत असताना आज सकाळी सकाळी घरातून डायरेक्ट पाण्याची टाकी घेऊन निघणं शक्य नव्हतं, म्हणून फवाऱ्याचं निमित्त करून सकाळी सकाळीच बागेला फवारा द्यायचा, त्यानिमित्ताने ट्रॅक्टरला पाण्याची टाकी जोडून आपण आपल्या शेताकडे चाललेलो आहोत. मित्रांनो, त्यावेळेस उन्हाळ्याचे दिवस होते. ऊन 45 डिग्री तापमान घेऊन बरोबर प्रत्येकाला जी उष्णता होती ती उष्णता अक्षरशः लाही लाही करणारी होती आणि रस्त्याच्या कडेला लावलेले जे वटवृक्ष आहे ते जणू काही आपल्याला सांगत होते की पाणी देतं का पाणी, कारण त्याला बोलता येत नसलं तरी त्या प्रत्येक झाडाची पाने आता कोमेजून गेलेली होती. वाढदिवस 10 तारखेला असला तरी 10 मेला तरी 1 तारखेलाच आम्ही ठरवलं तर मी की पाणी घालायचं झाडांना म्हणून. मित्रांनो, पावसाळ्याच्या अगोदर झाडांना पाणी देणं गरजेचं होतं, कारण पुढील काही दिवसांसाठी ते झाडं सुकणार नव्हते. फवाऱ्याचं निमित्त करून मी ट्रॅक्टरला टँकर, छोटा टँकर जोडून शेतामध्ये आलेलो होतो. शेतामध्ये असलेल्या शेततळ्यातील पाईपाने आता टाकी भरण्याचं काम सुरू आहे. बरोबर झाडांचे आळे करण्यासाठी जे दाताळ असतं ते घेतलेलं आहे.
डायरेक्ट पाण्याची टाकी घेऊन जर आलं असतं तरी घरच्यांचा धाक होताच. मित्रांनो, असं का म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हालाच धाक आहे, आम्हाला पण धाक आहे घरच्यांचा. घरच्यांचा म्हणजे लगेच प्रत्येकाच्या मनात बायकोच्या विषयी येत असेल, पण खरी आई पण असते. बाकीची कामं सोडून या अशा कामांना वेळ द्यायला गेलं की तकलीफ होणारच. काही हरकत नाही. उन्हाळ्याचे दिवस होते, कडक ऊन पडलेलं असताना सकाळच्या वेळेत आपण झाडांना पाणी देण्यासाठी सुमारे 1000 लिटर पाणी आपण आज 11 झाडांना घालणार होतो. मित्रांनो, जीवनामध्ये चांगलं काम करत असताना आपण फक्त एक पाऊल टाकणं गरजेचं आहे. परमेश्वर कुणाला कुणालाही मदतीसाठी पाठवून देतो, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. पाणी घालण्यासाठी त्या झाडापाशी गेलो असता लगेचच आमचा एक मित्र नामा त्या ठिकाणी आला आणि मला मदतीसाठी त्यानं लगेच हातामध्ये दाताळ घेऊन सुरुवात केली. या नामाची ओळख सगळ्यांना आहे. हा नामा म्हणजे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील श्रीराम मंदिराच्या स्वच्छतेचं काम अगदी प्रामाणिकपणे काटेकोरपणे बघत असतो आणि सकाळी सकाळीच तो मंदिराच्या दिशेने जात असताना त्याच्या लक्षात आलं की पाणी घालायचं काम चालू आहे आणि तो लगेचच मला मदतीसाठी धावून आला. प्रत्येक झाडाला व्यवस्थित आळं करून त्या ठिकाणी सुमारे 100 लिटर पाणी आपण घालणार होतो. आळं केल्यानंतर तिथलाच पालापाचोळा पुन्हा त्या झाडांच्या बुंद्याशी लावायचा आणि त्यानंतर त्याला पाणी द्यायचं. अशा सुमारे 10 झाडांना आपण 10 ते 11 झाडांना पाणी देणार होतो. हे जे झाड आहे ते झरेकाठी येथील लक्ष्मीबाई एकनाथ वाणी यांच्या स्मरणार्थ 2018 साली सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे लावलेलं होतं. हे वटवृक्ष संकल्पनेतील पहिलं झाड आहे. सुरुवातीला गावातीलच वडांच्या फांद्या कट करून त्या लावण्याचा आम्ही प्रयत्न केला होता, पण म्हणावं इतकी त्याला वाढ नसल्यामुळे पुन्हा ज्या ज्या व्यक्तींनी आम्हाला झाडं दिली त्या त्या व्यक्तींकडून आम्ही डायरेक्ट नर्सरीतून झाडं आणून लावलेले आहे.
आता हे जे झाड आहे कराळे सर यांच्या रिटायरमेंट निमित्त लावलेलं झाड आहे आणि अतिशय सुंदर त्याची वाढ झालेली आहे. असे वेगवेगळे संकल्प करून निमित्त फक्त झाड लावण्याचं आहे. कोणाची रिटायरमेंट असेल, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचं लग्न झालेलं असेल, लग्न झालं की नवीन सून आल्यावरती त्यासाठी एक वटवृक्ष लावला जातो. अशी ही संकल्पना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की प्रगतशील शेतकरी आदिनाथ गागरे हे सुद्धा मदतीसाठी आज धावून आलेले आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे हे लोकसहभागाचं दुसरं नाव, यासाठीच अभिमानानं म्हणावंसं वाटतं की चांगलं काम करत असताना गावातील ही सर्व मंडळी धावून येतात मदतीसाठी. आम्ही निमित्त मात्र आहोत. आम्ही एक पाऊल टाकलं की माझं गाव 10 पाऊल पुढे असतं आणि म्हणूनच माझ्या गावाला आम्ही सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे प्रत्येक वाक्यात म्हणत असतो. मित्रांनो, गावातील वेगवेगळ्या संकल्पनाच्या माध्यमातून वेगवेगळी कामे दरवर्षी केली जातात आणि सर्वजण त्यासाठी मदत करत असतात. हा चिमुकला शाळेत जात असताना त्यालाही इच्छा झाली की आपणही झाडांना पाणी घातलं पाहिजे, तोही या ठिकाणी हजर झालेला आहे. पायी पायी शाळेत चाललेला होता आणि मी पण पाणी घालू लागतो म्हणून त्याने लगेच आपला थोडासा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, चांगलं कर्म करत असताना परमेश्वर त्या ठिकाणी मदतीला धावून येतो या लोकांच्या रूपात. हे झाड जे आहे सुरेश हौशीनाथ गागरे यांच्या विवाहप्रित्यर्थ लावलेलं आहे. आदरणीय प्रगतशील शेतकरी सोनूबापू धोंडीबाळ गागरे हे या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर यांच्या घरी असलेल्या वटवृक्षाच्या फांद्या तोडून आम्ही काही वटवृक्ष लावलेले आहेत. अति व्यवस्थित त्यांची वाढ पण झालेली आहे. मित्रांनो, ही वटवृक्ष संकल्पना राबवत असताना ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याकडून हे झाड घेतलं जातं आणि ते लावलं जातं. घरातील व्यक्ती त्या झाडाला पाणी घालत असतात. आदरणीय राधेश्याम गागरे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाच्या मनात चांगलं काम करण्याची जी जिद्द आहे गावासाठी आणि या जिद्दीमुळेच दरवर्षी आमच्या गावामध्ये वेगवेगळी कामं संकल्पनेतून सुरू होतात आणि पूर्ण होतात.
काही दिवसापूर्वी ज्यावेळेस माळींची दुर्घटना झाली त्यावेळेस आमच्या गावातील शाळा ही पडली होती आणि शाळेचं बांधकाम सुरू करायचं होतं. गावातील काही लोकांनी सुरुवातीला मदत केली आणि सुरू झालं ते काम. सुमारे 5 वर्ग खोल्यांचं हे काम सर्वांच्या लोकवर्गणीतून पूर्ण झालं. तुम्हाला जर सविस्तर माहिती हवी असेल तर पेजवरती, फेसबुक पेजवरती माझी शाळा या पेजवरती जाऊन आपण बघू शकता. दररोज झालेलं काम हे फेसबुकवरती अपलोड होत होतं आणि गावागावातून नव्हे तर शहरातून सुद्धा देणगी जमा होत होती. सुमारे 1 लाख रुपये देणगी फेसबुकच्या व्हिडिओच्या माध्यमातून या शाळेला झालेली आहे. अशी दानशूर लोक आम्हाला भेटत गेली आणि त्या माध्यमातून छोटी छोटी कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वटवृक्ष संकल्पनेतील काही झाडांना, जे झाड आदरणीय गावातील जे प्रियजनांच्या स्मरणार्थ स्मशानभूमीकडे लावलेले होते, त्या झाडांनाही काल मेजर साहेब आणि गावातील काही ग्रामस्थांच्या माध्यमातून आदरणीय राजेंद्र पवार यांच्या टँकरने पाणी घातण्यात आलेलं आहे. हा जो वटवृक्ष आहे वाणी शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याच्या लगत, गणेगाव रोडच्या लगत आहेत, तर बापू साहेब आनंदा मुसमाडे यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ हा लावलेला आहे. अशी वेगवेगळी वटवृक्ष या ठिकाणी लावलेले आहे. आपण आता अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांच्या वटवृक्षाला पाणी घालण्यासाठी या ठिकाणी जात आहोत. त्याला व्यवस्थित आळं करून त्या ठिकाणी त्याला पाणी घालण्याचं काम आपण करत आहोत. आदरणीय तंटामुक्ती अध्यक्ष भीमराज बेलकर सुद्धा या ठिकाणी मदतीसाठी धावून आलेले आहेत. अशी वेगवेगळी जी ग्रामस्थ आहेत ती प्रत्येक ठिकाणी धावून येतात मदतीसाठी. मित्रांनो, चांगलं काम करत असताना विरोध नक्कीच होत असतो, पण त्या विरोधालाही न जुमानता चांगलं काम करत राहणं हे आपलं कर्तव्य आहे. प्रत्येकाला वेळ असतोच असं नाही, पण ज्यांना वेळ आहे त्यांनी नक्कीच चांगल्या कामात मदत करा, हीच अपेक्षा, यापेक्षा जास्त कसलीही अपेक्षा नाही. मित्रांनो, यावर्षी 4 तारखेला, 4 मेला पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ नाशिक यांच्या वतीने दिले जाणारा सामाजिक धार्मिक कामामध्ये, सामाजिक धार्मिक कार्यामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मला कोहिनूर पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. खरं तर पुरस्कार मिळाला म्हणजे कार्य संपत नाही, कार्य असंच चालू राहणार. जबाबदाऱ्या नक्कीच वाढलेल्या आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे कालही झाडांना पाणी घालून झालेलं होतं. जे झाडं स्मशानभूमीत लावलेले आहेत त्या सर्व वटवृक्षांना मेजर साहेब, गावातील आदरणीय राजेंद्र पवार यांच्या टँकरच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या समवेत झाडांना पाणी घालण्याचं काम कालही झालेलं आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने याला निधी दिला जातो आणि या निधीच्या माध्यमातून टँकरला थोडेसे योगदान देऊन ते पूर्ण करत असतात. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच इंस्टाग्रामवरती फॉलो करा तुमच्या सुनांनाला आणि यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. धन्यवाद.